नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेचा सव्वीस जानेवारीपर्यंत लाभ मिळणार. राज्य शासनाची महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिला लाभार्थ्यांना जुलै महिन्यापासून लाभ वितरित करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार योजनेचा पुढील हप्ता सव्वीस जानेवारीपर्यंत थेट लाभ हस्तांतरणाद्वारे पात्र महिला लाभार्थ्यांना हस्तांतरित करण्यात येणार आहे. यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी इतक्या रकमेला मंजुरी देण्यात आली असल्याचं आदिती तटकरे यांनी सांगितलंय.
लाडक्या बहिणींचा जो जानेवारी महिन्याचा लाभ आहे हा साधारणपणे सव्वीस जानेवारीच्या आत त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि तीन ते चार दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.